हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? आज तुम्हाला या सगळ्यामध्ये आपली जी फ्रेम आहे याच्यामध्ये बदल वाटत असेल ना, चला तर मग पुन्हा एकदा त्या ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात जाऊयात. कसं वाटतंय? वेगळं वाटतंय ना? मला पण खूप मज्जा आली हे बघताना की ब्लॅक अँड व्हाईट कसं दिसतं सगळं. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे हा नवीन वर्षाचा ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार जानेवारीमध्ये येणारा हा एक पहिला सण आहे. हां, आता आपण सगळेजण जानेवारी फेब्रुवारी मानतो ना, पण हा मराठी महिन्यांनुसार पौष, हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यामध्ये येणारा सण आहे. साधारण पौषामध्ये 10व्या दिवशी हा येतो. दरवर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांत येते, पण जेव्हा लीप इयर असतं तेव्हा 15 जानेवारीला येते. म्हणजे मागच्या वर्षी 2024ला लीप इयर होतं ना, म्हणून ती 15 जानेवारीला होती. तर मकर संक्रांत वर्षभरामध्ये सूर्याचे हे चाललेले असतात, संक्रमणं चाललेले असतात वेगवेगळ्या राशीतून. तर मकर राशीमध्ये सूर्याचं संक्रमण ह्या महिन्यामध्ये होत असतं, म्हणून ह्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. कारण ह्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो, म्हणून हा मकर संक्रांत आहे. तर मुळातच भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामधले जे सगळे सण असतात ना, तर ते कृषीशी, शेतीशी जोडले गेलेले असे सण आहे. म्हणूनच आदल्या दिवशी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीला सगळ्या वेगवेगळ्या भाज्या ज्या असतात, भोगीची भाजी खूप प्रसिद्ध आहे ना, आणि थंडीचे दिवस असतात त्यामुळे बाजरीची भाकरी तीळ लावलेली, भोगीची भाजी आणि मग खिचडी, कढी असा मस्त आणि वांग्याची भाजी असा मस्त छान असा बेत असतो संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी भारत हा कृषीप्रधान देश आहे असं मी तुम्हाला सांगितलं, आणि त्यामुळे हे सगळे जे चिंच, आवळा, बोरं, ऊस, ऊसाच्या कांड्या हे सगळं बायका अशा सुगड्यांमध्ये म्हणजे मातीच्या छोट्या छोट्या मडक्यांमध्ये भरून, सुगडं म्हणतात त्याला, सुगड्यामध्ये भरून आणि हरभरे असं सगळं भरून आणि एकमेकींना वाण देतात. तर ही समृद्धी आपल्या घरी जशी आहे तशी समोरच्याच्या घरी यावी म्हणून हे वाण बायका देत असतात. संक्रांतीचा हळदी कुंकू सुद्धा करतात बरं का बायका. आणि संक्रांतीला तिळगुळाचं खूप महत्त्व आहे, कारण थंडीचे दिवस असतात आणि थंडी हळूहळू कमी होत जाणार असते, त्यामुळे थंडीमध्ये उष्ण असं खाल्लं पाहिजे म्हणून तिळाचं महत्त्व आहे. तीळ हे अतिशय उष्ण असतात आणि त्याबरोबर गुळ, गुळामध्ये आयन असतो. तर असं जे पूर्वीपासून आपल्याकडे जे चाललेले सणवार आहेत ना, त्याच्या मागची ही कथा असते की हे त्याच्यामागे हे कारण असतं की हे जर तिळगुळ खाल्लं तर बलवर्धक असतात ते, म्हणून तिळगुळ खाल्ला पाहिजे. याच कारणाने तुम्हाला सगळ्यांना मी केलेले तिळगुळाचे लाडू देते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> तर मी आज जी नेसलेली साडी आहे ना, तर ही माझी मैत्रीण वैशाली जमादार हिने मला घेतलेली ही साडी आहे. मी आत्ता नुकतीच तिच्याकडे गेले होते, तुम्हाला तो व्हिडिओ शेअर केला होता मी. तर ती ही अशी काळी साडी आहे, त्याच्यावरती व्हाईट सगळं डिझाईन आहे. ही कॉटन सिल्क या प्रकारातली साडी आहे आणि सावीने दिलेली पर्स. तर मी आज माझ्या अंगणामध्ये फेरफटका मारून तुम्हाला दाखवणार आहे. अंगणामध्ये ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, निसर्ग आपल्याला किती भरभरून लुटत असतो, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. याच्यामध्ये सांगते, या ज्या बांगड्या आहेत ना, <laughs> या बांगड्या मला माझ्या मनूने दिलेल्या आहेत आणि ह्या शाखा पोलामधल्या ह्या शाखा आहे, म्हणजे शंखापासून तयार केलेल्या ह्या बांगड्या आहेत. शंख कापून आणि ह्या बांगड्या तयार केल्या जातात. तर असं हे आहे. आणि हे माझ्या वहिनीने, प्रणोतीने मला घेतलेलं गळ्यातलं आहे. दोन्ही पण गळ्यातले, कानातलं मॅचिंग प्रत्येकाने दिलेलं असं छोट्या छोट्या गोष्टी मी आज सगळ्या घातलेल्या आहेत. आणि ह्या सगळे जे असं प्रेम वाटतात ना, प्रेमस्वरूप सप्रेम भेट देतात ना, तर त्याचा मला आनंद होतो आणि मी अगदी आनंदाने वापरते <laughs> या सगळ्या गोष्टी. म्हणजे प्रणोतीने दिलेलं, मनूने दिलेलं, वैशालीने म्हणजे शिवलीने दिलेलं, आमच्या शिवलीने दिलेली ही साडी आहे. तर खूप सुंदर साडी आहे ही, विथ ब्लाऊज पीस आहे. आणि हे पहा, त्याच्यावरती असं प्रिंट आहे. हे सगळं खूप नाजूक आहे. मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला ही साडी दाखवलेली आहे. याच्यावरती थोडंसं असं गोल्डन प्रिंट आहे. साडी ब्लॅक आणि व्हाईट अशा कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि त्याला मी माझंच घरातलंच ब्लाऊज घातलेलं आहे, कारण अजून मला काही वेळ मिळालेला नाही आहे. आणि असा सगळा जामानिमा, हे पाही नथसुद्धा, कारण मराठी सण आहे म्हटल्यावरती नथ ही हवीच. तुम्हाला काय वाटतं? मला पण असंच वाटतं. थांबा एक मिनिट. हा तिळगुळ हा जो सण आहे ना, हा सामाजिक सण आहे. सगळेजण एकमेकांच्या घरी जातात, तिळगुळ देतात आणि मग आपल्या वाणीचा गोडवा, मनाचा गोडवा वाढवण्याचा असा हा दिवस आहे. त्या कारणाने लोकांच्या एकमेकांशी भेटी होतात. बायकांचे संक्रांतीचे हळदी कुंकू असतात, तेव्हा बायका वाण आणतात आणि एकमेकींना ते वाटतात. तर असं छान उत्साहाचं, चैतन्याचं असं वातावरण ह्या मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये असतं. संक्रांतीचं हळदी कुंकू मला आठवतं, लहानपणी आई मला सांगायची आणि गल्लीमधल्या सगळ्या बायकांना मी निमंत्रणं देत सुटायचे. आणि आई खूप वेगवेगळ्या वस्तू वापरायची, वाण म्हणून वाटायची. पण ह्याच्यामध्ये आई हा नेहमी एक वसा जपायची की ती कधीतरी भाज्या द्यायची, मग बायकांची एक भाजीची सोय होते. जे उपयुक्त आहे ना ते देण्याचा ती प्रयत्न करायची. त्यामुळे मी पण हेच पुढे चालवण्याचा प्रयत्न करते. कारण कसं असतं, निसर्गाचं दान आहे ना, हे आपण भरभरून घेतलं पाहिजे, पण प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे. मला ह्या निमित्ताने माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगायचं आहे, संक्रांतीच्या वेळेला तुम्ही खरंच प्लास्टिकच्या वस्तू वाण देऊ नका आणि हे पण करू नका. कारण कसं असतं की प्लास्टिक असणं फार काही चांगलं नाही.
तर प्लॅस्टिक वापरणं हे चांगलं नसतं. दासगणू महाराजांच्या काव्यपंक्ती आज याच्या निमित्ताने मी तुमच्या पुढे म्हणते आहे. स्मरून हरिपदाते द्वेष हेव्यास टाका, स्मरून हरिपदाते द्वेष हेव्यास टाका, मुळी नच परके हो मानणे एकमेका. तिळगुळ सम प्रीती वाढवावी समाजी, तरीच गणू म्हणे हो ईश राहील राजी. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही असाच सगळ्यांच्या समाजाच्या प्रती जर तिळगुळाच्या प्रती अशी जर प्रीत वाढवाल तर सगळा समाज खुश राहील, असा एक छान संदेश दिलेला आहे दासगणू महाराजांनी. मला ना ह्या निमित्ताने हे जे सगळं काळं काळं हे जे आहे ना, या निमित्ताने विष्णुदास यांची ही कविता जी प्रसिद्ध आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर, रात्र काळी घागर काळी यमुना जळे ही काळी वो माय, बुंथ काळी बिलवर काळी गळा मोती एकावळी काळी वो माय. <laughs> या निमित्ताने एक उखाणा घेऊन टाकूयात. थांबा हं, विचार करते. तिळासंगे वाढे गुळाची गोडी, तिळासंगे वाढे गुळाची गोडी, मिनल अद्वैतची अशीच राहो जोडी. कसा वाटला उखाणा? <laughs> पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मज्जा येणार आहे. हं, चला तर मग सगळ्यांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यांच्या असाच गुळाचा गोडवा, तिळगुळाचा गोडवा पसरत राहो.
रात्र काळी
घागर काळी,
रात्र काळी
घागर काळी,
यमुना जळे ही काळी ओ my,
गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी ओ my, गळा मोती कावळी काळी ओ my.
मी काळी कासोळी काळी, मी काळी कासोळी काळी,
कास कासोलीत काळी ओ my, कास कासोलीत काळी ओ my.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी ओ my, मोती कावळी काळी ओ my. एकली पाण्याला नवजाय साजणी,
नवजाय साजणी, नवजाय साजणी, एकली पाण्याला नवजाय साजणी,
नवजाय साजणी, नवजाय साजणी.
सवे पाठवा मोती सावळी,
मोती सावळी ओ my.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी.
गळा मोती कावळी काळी ओ my, गळा मोती कावळी काळी ओ my. Vishnudas नाम्याची स्वामिनी काळी, विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी.
कृष्णमूर्ती बहु काळी व my,
Krishnamurthy बहु काळी ओ my.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी.
गळा मोती कावळी काळी ओ my, गळा मोती कावळी काळी ओ my. रात्र काळी घागर काळी यमुना जळे ही काळी ओ my. गुंथ काळी बिलवर काळी गळा मोती कावळी काळी ओ my, गळा मोती कावळी काळी ओ my.